नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळची स्वयंपाकाची तयारी आणि नाश्ता दोन्ही सोबतच चालू आहे. आधी चुलीवरती मॅगी करून घेतली आणि मामांना खायला दिलं. तर <laughs> मॅगीसुद्धा मामांना म्हणजे असं पटकन खाता येत नाही, जोपर्यंत ते चमच्यानी भुगा करत नाही ना तोपर्यंत खाता येत नाही. तसेच इकडे गप्पा गोष्टी चालू आहेत. तर मामांचं असं बोलणं चालू होते की पूर्वी शेवयाची जी चव असते तर ती चव मॅगीला येत नाही, पण तरीही काळाप्रमाणे त्यांना सुद्धा मॅगी आवडते हे त्यांना सांगायचं आहे. तर लहानापासून मोठ्यापर्यंत मॅगी आवडते, तसं मॅगी घातकारकच आहे, पण कधी तर खाल्लं तर काही हरकत नाही. आणि केक खूप राहिला होता आईच्या बड्डेचा, तर केक पण बाहेर नाश्त्यासाठी आणला होता. केक दोन तीन दिवस घरात पडून होता, कोणच खाल्लेलं नाही आहे. तर परीला तेवढं आवडतंय, परी तेवढं खात होती, पण मला इतकं जास्त आवडत नाही, सईला पण इतकं जास्त काही आवडत नाही. पण सेलिब्रेशन करायचं म्हटलं की केक तर आपल्याला आणावंच लागते. आणि आज ना आई अयोध्याला जाणार आहेत फायनली. आणि इकडं ना मुलींच्या डब्यासाठी सुकं छोले बनवले, कांदा, टमॅटो, कोथिंबीर, लसूण, आल्याची ग्रेव्ही बनवून आणि छोले मसाला नव्हता, चिकन मसाला वापरला. पोरींना आधी डब्याची तयार केली आणि इथं ना छोले मसाल्याच्या रस्स्यासाठी म्हणजे ग्रेव्हीसाठी हाईच ग्रेव्ही आणि त्याच्यामध्ये थोडंसं छोले मिक्स केले म्हणजे मिक्स होऊन जातं.
हा
एकदम व्यवस्थित जावा, ऐकायचं मशीन नाही तर लक्ष द्याय तुमच्या सोबत कोण आहे त्यांना.
हो. नाही नाही, तसं ऐकायला एवढं जवळच येत.
नाही नाही, तुमच्या सोबत कोण आहे ना त्यांना सोडायचं नाही.
हां.
खाणं पिणं सगळं भरले ना बॅग सगळं व्यवस्थित आहे ना?
हो. चालेल, सगळं व्यवस्थित घेतलं घेतलं होऊ द्या आता आणि असंच आनंदी आनंद होऊ द्या.
थांबा, नमस्कार करू द्या. आला आतापासूनच आमचं नमस्कार.
<laughs> चला.
सोलूच नाही नाही बाबा. अगं बाई, माझ्या तिकडे कोपऱ्याला कशाला गेले पाया पडायला? बरं झालं का आता मामाची जोडी तुम्हाला
असू द्या की.
काय मामाची जोडी हाय का? जागा तर हाय हाय ना?
हाय हो. पाच माणसं द्याव की
बॅगा लय राव.
हो, तिथं
चाललाय एकदाचा बाई अयोध्या, अयोध्या लय नाचा लागलं तुमचं अयोध्या.
आता आज जाऊ, आज जाऊ दे, हा, बरं जाऊ.
मोबाईलचं चार्जर, मोबाईलचं चार्जर आई आई घेतला विचारा आई.
आई,
होय होय, मी ह्यांना सांभाळते का?
चार्जर घेतला का? चार्जर नीट ठेवा, मोबाईल नीट ठेव.
चला तात्या.
चालले बाई अयोध्याला.
जवळ, मोबाईल जवळच ठेवा.
अश्विनी, तुम्हाला काय खाऊ आणायचा?
मला आणा खाऊ काय आणता ते आणा, खरं आणा.
आणा.
काय बालाजीला चालल्यासारखं चाललंय अयोध्याला, अयोध्याला टक्करून करून चाललंय. आ मला बी खायला घेऊन या मग. काय आई खायला घेऊन या, खायला खायला साडी घेऊन या. मोनात आहे.
मोना, मोना.
ए, तिथं एखादं नामदेव असेल तर मग माहित नसेल, फोन करू वाटतं नामदेव. गावते ना होता त्या सगळी बाहेर विचार सांगतो लगेच.
ती गाडी इथं आणली बरं झालं. चला जय श्रीराम आई, जय श्रीराम.
व्यवस्थित व्यवस्थित जाऊ दे, व्यवस्थित जाऊ दे.
चला.
ना हे असं तुरीचं जे अडकणे असतात ना, तर हे तिघांना असं अडकण्या घातलेले मी आणि पाणी प्यायला ठेवलं होतं, तर बऱ्यापैकी पाणी पिले. आता म्हणलं आता हे सगळं आता स्वच्छ करण्यापेक्षा साडेपाच वाजलेत आणि बरंच मला खूप काम पण आहे. हे सगळं सकाळीच करणार आहे आता स्वच्छ. आणि आई गेल्या, अजिबात करमना, ते असं वाटायला लागलं की घर एकदम खायला खायला उठले, तर इतकं कसं तरी वाटायला ना खूप असं. <laughs> आणि आता म्हणलं चला चहा पाण्याचे भांडे वगैरे घासायचे, तर जे कोणी सगळे आले होते जायचे होते ना, जसं की माझे बघा पुण्यातले सासूबाई वगैरे आल्या होत्या, तर सगळ्यांचं चहा पाणी वगैरे झालं, तर आणि आईनं तर घालवलं. आता भांडी पण मला घासायची आहेत. आणि आज परी गेलीच नव्हती शाळेला, तिला ना खरं तर हाताला थोडीशी जखम झाली आणि त्या जखमेचं तिला इतकं रिॲक्शन झालं ना, तिला इतकं ती फोडी फोडी सकाळी आले होते ना चेहऱ्यावरती वगैरे, आणि खांजत होतं आणि दुखाच्या भोवती पण गाडीजवळ गेली होती पण रडत होती ती. म्हटलं आता तिला असंच घालवण्यापेक्षा मला वाटलं होईल कमी, परत तिला जाऊन घरी आणले, परत हे गेले दवाखान्यात दाखवायला, त्या दवाखान्यात दाखवून आणलं, तर तिच्या पोळ्याचं रिॲक्शन म्हणजे जे देशी औषध लावतो ना त्यात थोडंसं रिॲक्शन झालेलं आहे, तर आता थोडं त्यांचं मलम लावा म्हणून सांगितलेलं आहे. आणि पिल्लू <laughs> इतकं ओरडत होतं ना आई जाताना, कारण की माझ्यापेक्षा जास्त शेळ्यांना आईंची सवय आहे. आणि लकी <laughs> लकी पण, कारण की सकाळी ह्या गंगी ही गंगी काय आणखीन काही गाब जाईना काय नाही, <clears throat> हिचं जे दूध काढलेलं असतंय ना तर लकीला खायला देतो आणि मनूला दिवसभर असतं. गाब काय जाईना, त्याला गोळ्या औषधं केलं तरी जाईना. आणि विकू तर कसं, विकायचं तर कसं, मी आणले बारा हजारला आणि कमी किमतीने विकायचं कसं. आणि नेमकं आई जायला आपली संगूची डिलिव्हरी आहे आता, मला वाटतं एक सात आठ दिवसात किंवा बरोबर संक्रांतीमध्ये ही डिलिव्हरी होऊन जाईल. माझ्या म्हणजे मला नुसतं ना घोळात घोळ आहे, कारण की स्वतःला मला सुद्धा कुठलं काम जास्त होत नाही. आई होत्या थोडं लोड मला कमी पडत होतं, जसं की बघा शेळ्यांचं का होईना आई करायला यायच्या, त्यांचं पण टाइमपास व्हायचं आणि इथून तिथून आपल्या त्या दारापर्यंत येणं जाणं, जसं की वॉक व्हायचा. <clears throat> पण त्या पण फिरायचं कधी, त्यांचं पण आनंद सकाळपासून बहीण भावाचं लागले की कधी येते गाडी, कधी येते गाडी. इथून भाड्याने गाडी करून गेले सगळ्यांच्या मध्ये. आणि तिथं पंढरपूरमध्ये गेल्यानंतर कीर्तन ऐकायचं आहे थोडं, ज्यांच्या मार्फत चालले त्यांच्या मार्फत, आणि त्यांच्या मार्फत आज जेवण आहे. रात्रीच्या नऊ वाजता आई निघणार आहेत. मी माझ्या भाच्याला सांगितले थोडं थोडं क्लिप मला पाठवत राहा तुम्ही म्हणून, थोडंफार आई वगैरे काय करतात हे करण्यासाठी. चला तर शेळ्यांचा दरवाजा पण लावून घेते. आणि मला ना खूप सारी भांडी पण आहेत आणि घर पण आवरायचं आहे, आणि गेल्या गेल्या कुठं झाडायचं म्हटलं म्हणून का मी झाडलेच नव्हते. आणि पाला पाचोळ्याचं तर बोलायचं नकोच, बोलायला खूप पाला पाचोळा. आणि सई पण आता येईल शाळेतनं. चला आणि चला कामच करून घेते. पाणी का आलं नाही सकाळपासून, ते एक मला टेन्शन आहे. रोज सकाळी दहाला पाणी येते, पाण्याचं पाईप पण मी असंच टाकलंय सगळं. तर आता मला थोडंसं कामाची घडी बसेपर्यंत थोडंसं मला आपदा होणार आहे, हो दे दोन तीन दिवस प्रेग्नन्सीमुळे, नाहीतर मला असं काहीसुद्धा वाटत नाही कामाचं. दाखवते भांडे घासायच्या ठिकाणी किती पाला पडला. नमस्ते, मी अश्विनी, साई सोम्या सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे आठ वाजले आणि काय झालंय, आईंचा अचानक रात्री बारा वाजता वाढदिवस केला होता नाही, त्यामुळं आदल्या दिवशीचा व्हिडिओ आहे का नाही आजच्या ब्लॉगमध्ये टाकणार आहे. आणि कालचा म्हणजे एक तारखेचा जो दिवसाचा आहे तर आईंना घालवण्याचा तो थोडा अगदी ब्लॉग शूट केला, म्हणजे बघणाऱ्यांना पण ते खालीवर खालीवर काय कळणार नाही. आणि आदल्या दिवशीचा जो ब्लॉग आहे, सईपरीनं किती तयारी केली होती बर्थडेची, आजीच्या सरप्राईज पार्टीची, आणि विशेष म्हणजे तर माझ्या नणंदबाई वाढदिवस काय केलं नाही किंवा अचानक निघून गेलेला तो ब्लॉग मी आज टाकणार आहे. थोडंसं खालीवर आणि इतकं मी कष्ट करून शूट केलेलं आहे आणि तसंच कशाला ब्लॉग ठेवायला म्हटलं, तो मी आज टाकणार आहे. आणि काल थोडंसं रेस्टच घेतले होते मी आणि आई जातानाच थेट ना मी ब्लॉग थोडासा घेतला होता आणि त्याच्यानंतर मला खूप कामं होते, शूट काय घेतलं नाही. आणि आजचा फ्रेश म्हणजे आजचा तारीख सांगते, खूप दिवस झाले नाही तर एका दिवशी दोन ब्लॉग झाल्यामुळे थोडं कन्फ्युज झाले. आज दोन तारीख आहे, तर आई गेले त्या आई रात्री त्यांना पण करमलं नाही, नऊ साडे नऊला फोन केल्या होत्या. तर अगदी कुतूहलाने सांगितलं की त्यांना टेन्शन आलं होतं की लक्झरमध्ये एकसारखं असंच बसायचं असतंय का, असं झोपायचं असतंय का असं वाटलं. आणि विशेष म्हणजे मा आईनं जरा थोडं ऐकायला तर येतंय, पण मामाला काहीच ऐकू येत नाही. मामाला कोणीकडच्या लक्झरीमध्ये घालतील किंवा त्यांना पार्टनर कसा भेटेल, पण काही टेन्शन नाही. आई म्हटले घरातले बेड सारखं बेड आहे, देतानाच त्यांनी बेड म्हणजे आपलं स्लीपर कोच, ते आईनं तरी का माहिती, आई नेहमी थोडंसं ट्रेननं आपलं हे केलेलं आहे ना प्रवास. तर कसं केलंय, आले गावातले आमचे आठ दहा लोक आहेत ना, जसं की आई मामा एका स्लीपर कोचवरती, गावातल्या सासूबाई पुण्याच्या सासूबाई एका ह्याच्यावरती, आणि माझ्या चुलत सख्या चुलत नणंदबाई आणि त्यांचा मुलगा बावीस तेवीस वर्षाचे आहेत भाचे माझे, त्या सगळ्या आज्यांना सांभाळून आणायचं त्यांना काय म्हणून त्यांना पाठवलंय. तर सगळ्यांना आपल्या आपल्या घरच्या आपल्या मनपसंत पार्टनर बरोबर बसवलंय. त्यामुळं आई इतक्या खुश झालेत ना, मामा आलेत ना संग माय, मग काहीच नाही. मग आई सांगायला फोन केल्या होत्या सईपरी वगैरे कशा आहेत, अजून जायचंच होतं तर आईला, तर असं काय तर कुतूहल, आता कुठं पोचलेत, तर आम्ही काय सकाळ सकाळी फोन केलेलं नाही. आणि झालं आता शेवटचं, सईला पाणी तापतंय, तर इथं पाणी तापलं की नाही आलंय कड आता, तर हे पातेलं मी काढून घेणार आहे. आणि सगळं जर आईची आठवण आली, आई इकडं काहीतरी करेपर्यंत मी आज चिराचिरी वगैरे करायची, मग त्यातला माझा अर्धा एक तास वेळ वाचायचा. आता काय केलं, देवपूजा आवरलं, आत डब्यासाठी मसूर शिजत घातले, मसूर आणि भात, आणि परीला आणि ह्यांना अंड्याची पोळी करायची आहे नाश्त्याला. तर अंड्याची पोळी चपाती खाऊन जाते हे पण मळ्याला, भरपूर कोथिंबीर टाकले आणि मीठ टाकले, परत अर्धाच कांदा टाकलाय. परी खात नाही, परीच्या ऑमलेटमध्ये टाकत नाही, पण ह्यांनी पण आहेत म्हणून त्यात कांदा टाकलाय. आणि कणिक वगैरे मिळून सगळं चिराचिरी करून बाहेर आणलंय. एवढासा भात राहिलाय रात्रीच, त्याला पण फोडणी द्यायचं. इतकं पण भात मी वेस्टेज घालवत नाही. हे पण फोडणी देऊन ना खायचं. तर आज खूप म्हणजे खूप काम आहेत मला. जसं की बघा, आईच्या बेडवरची बेडशीट, हॉलवरची बेडशीट आणि पाय पुसण्या, असं बरंच काय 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 आज धुवायला मी घेणार आहे. थोडंसं बेडशीट कोमट पाण्यातच भिजत घालावं म्हटलं, स्वयंपाक केल्यानंतरच भिजत घालावं. आणि फरशी पण मला पुसायची आहे स्वच्छ. काल गेल्या गेल्या कुठं पुसायचं, गावाला गेल्यावर असं पुसायचं वगैरे काय नसतं. मग सई परीला घालवणार आणि निवांत ना आपली कामं मी चालू करणार आहे. तर चला आधी हे पातेलं काढू ना, तर अंड्याच्या पोळ्या करून घेते त्यांना आणि मग चपात्या करते, म्हणजे पुढची कामं करायला मला पण सोपं. आणि सई आपली निवांत झोपले, तर ते झोपले तर ना त्यांचं पाणी पण तापेल म्हटल्यानंतर भांडं लागते आंघोळीला. तर दररोज हे काम आजीचं असतंय, ते काम आज ह्यांच्यावर आलंय थोडंसं. हे काढून देत आहेत पाणी पोरीसनी. आता ह्यांच्याकडनंच ना हे पातेलं मी आता खाली काढून घेणार आहे. गरम गरम नाश्ता चालू आहे परीचा आणि परीच्या बाबाचा. तर सई अंड खात नाही, तिला दीदीला बासून दे काय <laughs> बाबा आणकोरी तुला पण आहे की मग दोघींसाठी आहे. नाही ग, ती ऑमलेट खात नाही म्हणून तिला भाजीच लागते सोड. तोच तर माझा अख्खा मसूर होतोय. इथे गरम गरम त्यांचं जेवण चाललंय आणि इथं माझ्या चपात्या लाटायच्या चालल्या. आणि चुलीवरती खूप लवकर पण होतंय बनवायचं. चलो चारा वाटलंस कांदा कांदा काढा तिला.
खाई काम करा.
अख्खा मसूर करायला तेल, जिरे, मोहरी आणि ठेचलेलं लसूण, कांदा, टोमॅटो, हळद, थोडंसं गरम मसाला आणि आपलं घरचं लाल तिखट हे सगळं मिक्स केलंय. तसं भात लागलाय, खाली भात वर अख्खा मसूर असं होतं. आणि सुकी भाजी डब्यासाठी. कोथिंबीर. ए भाजी झाली बघ सोनूला, ताट बघू. सईला भाजी खायची असं ऑमलेट खात नाही. त्या ताट. आई प्रवास प्रवास कसा चाललाय? प्रवास द्या द्या आम्हाला आम्हाला सो आम्हाला सोडून गेलाय तुम्ही. अगो बाई, खोलीत बसले आणिच काम चालू आहे की.
चहा पाहिजे बघा आमच्या सासवा कुठेतरी गेलं.
बघू.
अगं बाई मस्त बघ सोनपरी असं बघ, एक नंबर.
अयो, बेडच आहे की.
अहो एक बेड असल्यासारखंच आहे की आई व. असं पुढं दाखवा की, असं पुढं अजून पुढं दाखवा की लक्झरीचे पुढचं सगळं. अगं बाई असं रूम असल्यासारखं असते का हो?
चार्जिंग पॉइंट पण आहे.
चार्जिंग पॉइंट आहे.
अगं बाई चार्ज बघा ते मावशी किती. आणि जरा व्हिडिओ शूटिंग करून पाठवा जरा, तुम्ही काय काय करताय. दिसलं दिसलं बघा ती मावशी किती हुशार आहे, ते व्हिडिओ कॉल लावले त्या दोघी सासूबा व्हिडिओ कॉल लावायला शिकवा मावशी यांना दोघाला. बघा निवांत बसले त्या इथं, सोना काम करायला लागले, त्या आईची आठवण यायला लागले.
पुढचा घ्या म्हणा, पुढचा कॅमेरा घ्या म्हणा, कॅमेरा पुढचा
आई तुमच्याकडे घ्या की.
कॅमेरा तुमचा.
झोका अगं बाई झोकाय झालंय तुम्हाला आता. अहो होय की. अहो मामा कुठे बसले ते? मामा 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 हे बघा आईचं आमच्या कसं आहे.
मामा आलं मामा.
हो आजोबा.
आले का? बोला आजोबांना.
हा दिसले दिसले
बोल की, कॅमेरा जवळच घ्यायला दिसतंय का व्हिडिओ मध्ये?
दिसलं.
दिसते.
आई घालू का?
हा
दिसते दिसते ती. मामा मामाला आमच्या काय ऐकूया, मामा ना असं करून नुसतं. निवांत आहे ती पारुशी, नो टेन्शन. हा आरणात आहे नाही. प्रवास रात्रीचा कसा झाला? ड्रायव्हर चांगला आहे ना? अगं आहे ना? अगं शाल बिल घडी करून.
कशा थंडी थंडी वाज थंडी कशाला वाजते यांना?
हा शालच आहे कुठे आहे त्या? सगळे आलेगावकर एकाच ह्याच्यात ठेवले बाई, एका गल्लीत.
<laughs>
आमचं आमचं विठू काका काय करायला? विठू काका
हा.
ना जाऊ दे जाऊ दे, वॉशरूम हे काय चहा चहा करताय काय माहित. नाही इकडे बी नाही थंडी. सोनू शाळेला चालले, आंघोळ करून आता आले बघा बाहेर. सोनू इकडे की बोल की, अवतार काय?
अवतार
परीला ना अचानक शाळेतून कॉल आला की परीला घेऊन जावा घरी, खूप रडते. तर तिच्या हाताला जखम झाली ना भरपूर, तर आणलंय सांगोलला दवाखान्यात आणि लागलंच म्हटलं तर मेडिसिन घेऊन जावावं. तर दुपारचे साडेतीन वाजलेत. ए बाळा पड, चल ना उठ, चल खाली उतर. झालं का सगळं घेऊन? ए पडशील परी खाली. ए तुला पडायचंय का रे दादा? पडायचं आहे? हो इथं पडतो बघ खाली. ती कुठली जास्त दुखा दुखा लागल्या ती गोळी घेतली काय?
चलो. काय? चला. म्हणलं आता सांगोलला आलायस तर आम्ही तर महिना झालं परीचा कालवा चालू आहे की आई बर्थडेला कुठला ड्रेस घ्यायचा आणि घ्यायचाच आहे. आणि तिचा दवाखानाही झाला आणि दुसऱ्या दिवशी परत ड्रेस घ्यायला येण्यापेक्षा म्हटलं आजच जे काय आहे ते काम करू, कारण की रस्त्यालाच हे दुकान आहे ना, म्हणजे एकाच ठिकाणी परीची शाळा पण झाली आणि प्लस दवाखाना पण झाला आणि तिचे कपडे पण घ्यायचे झाले. आणि घरी आल्यानंतर इतकी घाई झाली ना, साडीसुद्धा चेंज केलेली नाही आहे आणि साडी असंही अंगावर नवीनच होती. अगदी घराच्या शेजारीच ना तर एका आजोबांचं म्हणजे चुलत चुलत सासरे आहेत, म्हणजे पंजा सासरं म्हटलं तर चालेल. तर त्यांची ना आज शंभरावी म्हणजे शताब्दी <laughs> वाढदिवस आहे. किती त्यांचं भाग्य म्हणा किंवा त्यांचं नातवंडाचं म्हणा की एवढे वर्ष हे आजोबा बिना गोळी औषध किंवा आजकाल बी पी शुगर असतं ना, किती गोळ्या असतात प्रत्येकाला, तर ह्या आजोबांना काहीसुद्धा नाही. विशेष म्हणजे तुम्हाला सांगते, हे काय बसून झोपून वगैरे नाही आहे, तर अक्षरशः शेण घाण वगैरे शेतीतली कामं अजूनही आजोबा करतात. आज त्यांचा शंभरावा वाढदिवसानिमित्त त्यांच्या नातवांनी मोठा चांगला कार्यक्रम ठेवला होता, सगळ्या भावकींना पाहुणे रावळ्यांना बोलून. आणि सांगोल्याचे जे माजी आमदार आहेत तर सगळ्यांना माहीत असतील, तर दीपक आबा साळुंके पाटील ते पण आलेले होते ह्या सोहळ्यासाठी. अगदी मजेशीर व्यक्तिमत्व आहे बरं का. मी तर आज पहिल्यांदाच म्हणजे बघितले त्यांना बऱ्याच वेळा, जसं की आपले अण्णा वगैरे वारल्यानंतर आपल्या घरी येऊन भेटून वगैरे गेले, जसं की शहाजी बापू पाटील म्हणा किंवा दीपक आबा म्हणा, बरेच लोक येऊन तसं आपल्या अण्णांचं पण व्यक्तिमत्व होतंच. तर इतकं मजेशीर ना. तर आजी खाली बसल्या होत्या. <clears throat> बघा अजून यांची जोडी आहे, विशेष म्हणजे आजोबांची आणि आजीची. त्यांना लग्नाचं फील यावं म्हणून त्यांनी मजेशीर बोला बोला चेष्टा मस्करी करत करत दोघांना एकमेकांना हार घालायला लावला, हातात हात घ्यायला लावलं, एकमेकांना फूल द्यायला लावलं. खूप छान मजेशीर आजचा कार्यक्रम <laughs> पार पडला. आणि खरं सांगू का, असं जर आपल्याला असं आयुष्य जर भेटलं तर सोन्याहून पिवळं काय. पण आजकाल केमिकल आणि गोळ्यांच्या जगामध्ये अशा गोळ्या अशा गोष्टी आणि ह्या गोळ्या अशक्य आहेत बंद होणं. तर त्या दोघांचा सत्कार झाल्यानंतर बघा आमचे माजी गावचे सरपंच त्यांचा पण वाढदिवस होता, तर त्यांचाही वाढदिवस ना पोरांनी केक वगैरे आणून केला होता. म्हणजे एका कार्यक्रमात बरेच असे कार्यक्रम उरकले, जसे की आपल्या गावचे लोक जे असतात ज्येष्ठ मंडळी वगैरे सगळ्यांना बोलवलं होतं. आणि आजोबांचं केक कापून झालं, आजींना पण केक कापायला लावलं आणि एकमेकांना चारायला लावलं.
आणि अजून जसं मी आईंना पंच्याहत्तर कणकीचे दिवे करून ओवाळलं होतं ना, तसंच ह्यांनी सुद्धा शंभर दिवे बनवले होते. आणि ते तर आमच्या आई गेल्यापासूनचा हा असा ब्लॉग आहे. आई नाही तर घरात अजिबात मला करमेना. किती जरी बाहेर फिरलं, कार्यक्रमाला गेलं तरी आईंची उणीव भासतेच भासते. तर असा दिवसभराचा आमचा आजचा रुटीन होता. कसा वाटला हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.